नमस्कार, मी अमित केरकर. आज मी तुमच्यासमोर एका गौरवशाली इतिहास आणि त्याच्या दयनीय वर्तमानाची कहाणी घेऊन आलो. बेलापूर किल्ला, नवी मुंबईचा एक अनमोल ठेवा, जो आपल्या डोळ्यासमोर नष्ट होतो. हा किल्ला खाडीकिनारी उभा आहे, CBD Belapur railway स्टेशनपासून 2.5 किलोमीटरवर. एकेकाळी या भिंतीने समुद्रावर नजर ठेवली होती. लाटांचा सन्नाद आणि योद्ध्यांचा जयघोष त्यात गुंजायचा. जंजिराच्या सिद्दीने या किल्ल्याला जन्म दिला. त्याच्या मजबूत पायावरती हा वारसा उभा केला. त्यानंतर पोर्तुगीज आले. त्यांनी आपल्या कलेचा ठसा उमटवला. मराठ्यांनी आपल्या पराक्रमात पुन्हा जिंकला, त्याला एक नवे वैभव दिले आणि 19व्या शतकात ब्रिटिशांनी तो आपल्या ताब्यात घेतला. पण त्यांनाही त्याचे महत्त्व माहिती होते. या भिंतीने शेकडो वर्ष लढाया पाहिल्या, विजयाचे क्षण अनुभवले, पराभवाचे आघात सहन केले. हा किल्ला म्हणजे पूर्वजांचा श्वास आहे, त्यांचे स्वप्न आहे, आपल्या संस्कृतीचा जिवंत पुरावा आहे. पण आज काय दिसतंय? आज या किल्ल्याचं सौंदर्य हरवलंय. भिंती कोसळल्यात, कचऱ्याने तो भरलाय, झुडपाने तो झाकलाय. जिथे एकदा तोरणं फडकायची, तिथे आता फक्त उदासीनता आहे. आपण हा वारसा असा मरू द्यायचा आहे का? हा आपली ओळख आहे, आपला अभिमान आहे. लोकांनो, उठा. आपल्या पुढच्या पिढीला हा इतिहास दाखवायचा असेल तर आता कृती करा. प्रशासना, ऐका. कचरा हटवा, भिंती दुरुस्ती करा, हा किल्ला पुन्हा उभा करा. जर आपण आता जागे झालो नाही तर उद्या फक्त राख आणि पश्चाताप उरेल. चला, एकत्र येऊया, बेलापूर किल्ल्याला एक नवजीवन देऊया.